तुम्ही जी म्हणलाय ना, मी पण बघतीये किती ग बसते ते काय. आम्ही आता ग बसून बघतीये, पण त्यांनी जर मला आडवं चाललं आणि भांडणं जर केली, तुम्ही जी म्हणताय ना आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे, आमच्या मी बघून घेतो, आमच्या आईवडिलांची प्रॉपर्टी आहे, तर एवढ्यावर बघती मी ग बसून. त्या नाही ग बसल्या तर मी पण भांडणं करत असती. हीच ग पद्धत बोलायची, हा हीच ग पद्धत बोलायची. मला बिघडली फिगडली काय म्हणताय, भांडणात तिला म्हणू काय यावं जावं, हा म्हणजे ही अपेक्षा आहे काय? राहायचं ते राहायचं आणि अजून बिघडली म्हणायचं काय? कशाला मग एवढं माझ्यावर राग वैताग दाखवस तर बिघडली म्हणस तर जायचं ना आपल्या आपल्या रानात, तिथंच परपंच थाटायचा, कशाला इथं राहायचं आहे? तुझे सांगितलं ना नवऱ्याला आरू तुरू बोलती या, त्याच्या नवरा पण म्हणतो बिघडली काय ती. काय गरज आहे मला बिघडली का आणि काय म्हणायची? काय काय सांगितलं अजून काय माहीत. दिराला मध्ये घेते तो किती माया दिराला मध्ये घेतलंच ना तो, तू पण मी जे केलं तेच केलं ना. मग रात्री नवऱ्याला सांगायची काय गरज होती? पाणी भरू देत नाही, घराला कुलप लावली, लावली नाही ती का? तो कुलूप लावलं नाही का? अगं पहिलं घराला कुलूप होतं तर तो मेकनं तोडलं आणि स्वतः चालू घरात आणून लावलं. अगं त्याच्यामुळं माझं किती नुकसान झालं तुला माहीत आहे का? माझी कागदपत्र त्यात होती, देव पूजायचं राहिलं माझं, आयतवार असा घालवला म्या. आणि नवऱ्याला सांगते मी तुझ्या चुकीमुळं कुलूप लावलं. मला पण भांडणात करू वाटत नव्हती, पण तू जशी चालते ना, तू भांडणं करते ना, मग मी भांडणच करणार. मग ह्यांना त्रास व्हायला लागलाय बघा, उठ नाही तर कवाय धरणं म्हणते उठा उठून बसा, तर उठ नाही तर माझं माझं एक तर मला काय कळ नाही आणि ही चालूच आहे. म्हणजे दोन्हीकडनं नुसतं वैताग दिल्यावानी झालंय. आजारी एक माणूस असल्यावर काय सुचत नाही, त्यातनं हे असलं अजून म्हणजे माणसानं परीक्षा बघितल्यावर झालं माझं. पण आता ह्यांनी सांगितलंय मला तू ग बस, कारण त्या मोठ्या त्या किती जरी भांडल्या आणि बोलल्या तरी तू ग बस. मी पण आता ग बसून बघते, जर ह्यांनी पण चालू केलं तर मी पण काय ग बसत नसते. तो माझ्या संग भांडणं केली, त्या भांडणात तू काय काय करून गेली, मला काय काय वाईट बोलून गेली, माझं सगळं तू पहिलं उकरून काढलं. मला आता त्याचा काय फरक पडत नाही, कारण भांडणं मला तुला आडवं चालायचं आहे. पण ह्यांनी काय म्हणलं मला, आमचे भाऊ भाऊ आम्ही बघून घेईन, प्रॉपर्टी काय तुमच्या आईवडिलाची नाही, आमच्या आईवडिलाची आहे, आमचं सगळं, आणि तुम्ही भांडणं करताय कशासाठी? म्हणजे भांडणंच करायची ती काय तुम्हाला?
आपल्या घरात काय झालं या, आपली दोन गेले ती तुम्हाला कळत नाही का? एवढी समजूत काढली आहे माझी. मी म्हणलंय त्यांनी मला भांडायला लागले, आडवं चालायला लागल्या, तर मी पण त्यांना आडवं चालणार, मी पण काय माघार घेणार नाही. ती जसे मला बोलते मी तसं बोलणार. त्यांनी जे सांगितलं ना, म्हणल्यात भाऊजीला पाणी भरू देत नाही काय नाही अशी म्हणती. तुला कधी म्हणलं मी पाणी भरू देत नाही? आ का तर काय पण बोलून जायचं आणि काय पण सांगायचं काय? भाऊजी तुझ्यासारखा नाही, भाऊजी तुझ्यासारखा नाही, मला पण माहीत आहे. पण भाऊजीचा तुमचा विश्वास आहे ना, तुम्ही असं म्हणणार नाही म्हणून. पण त्यांना काय माहीत आहे ती बोलून गेली ती तशी. भांडणाचा लय जोर आहे तुमच्या वहिनीला, पण तुम्हाला कळना. आता काल गेलतो दवाखान्यात, तिथं पण त्यांना काय म्हणजे असं म्हणावं असा फरक पडला नाही. सलाईन ती लावली, जरा बाहेर येतोय तोपर्यंत लागलं येड्यावणी करायला. मला म्हणलं मला उभाच राहू वाटा नाही, पेकाळेवणी होतं या. तर दुसरी सलाईन अजून लावली, ती सलाईन झाली, दुसऱ्यांदा लावताना ती आऊट गेली. आज हात सुजलाय बघा, त्या टायमिंगलाच त्यांच्या हाताला जरा फुगलेवणी हात झालता. आऊट गेली म्हणलं तर ते पाठदिसनं डॉक्टरला बोलवून ती काढायला लाव. काढली, ते आज हात दुखायला लागलाय. आजारी आहे तर ते आहेतच, पण ती हात दुखायला लागलाय. त्यात एक दुखणं नाही, ही दुखणं आहे ते आहे, त्यांना पेकाळेवणी होतंय. पण त्यांचं कसं आहे, मूतखड्याचा पण त्यांना त्रास आहे. 6 mmचा 7 mmचा असं सोनोग्राफीत, म्हणजे मी काय असं मोगम सांगत नाही. आम्हाला ज्यावेळेस त्यांच्या पोटात दुखायला लागलं होतं त्यावेळेस सोनोग्राफी करायला सांगितली होती डॉक्टरनं. मग सोनोग्राफीत ती केली बघा, पंढरपूरमध्ये केलती, त्याच्यामध्ये सांगितलंय त्यांना ते असं आहे म्हणून. मग ऑपरेशन करावं म्हणलं, पण ऑपरेशन करणारी बरीचशी म्हणली ती की तुम्ही ऑपरेशन केलं तरी ती खडं परत उद्भवणार, त्यामुळं आदू व्हायचं पण भ्या वाटतंय. म्हणून मी काय म्हणलं नको, आपण आयुर्वेदिक औषधं बघू. आता आयुर्वेदिक औषध आमच्या गावाकडं आहे बघा, माहेरला माझ्या वडिलांनी बोलवलंय, पण म्हणलं 3 दिवस पाहुण्याला मुक्काम करावं लागेल तिथं. सकाळी 6च्या अगोदर घ्यायचं आहे ते औषध, त्यामुळं 3 दिवस आज सलग 3 दिवस घ्यायचं आहे, न खाता न काय पाणी पिता वगैरे घ्यायचं आहे वाटतं. मग जावं म्हणते, लय त्रास व्हायला लागला या. आता साधारण 12 वाजत आल्या बघा, तरी हो का झोपलेलंच आहे इथं.
एवढा त्रास व्हायला लागला. ज्योती मला म्हणतात मला चेन पडना, झोपले तर या उठा म्हणते काय तर खावा, पण काय खायचं त्यांचं मनच होईनाय. पोटात दुखतंय म्हणते तर खाल्ल्यावर तर जास्त त्रास होईल म्हणून काय खाय नाही तर बघा कशात मन लाग नाही. एवढं सगळं घरात पण काम करू वाटत नाही काय नाही. पुरगी उठा गे, नुसतं हू हा चालू आहे, बोल ना बोलाय सुद्धा ताकद नसली झालंय. असं असलं ना माणसाचं घरात पण मन लागत नाही. सांगते त्यांना उठा काय तर खावा, गोळ्या पण चालू आहे त्या दिले त्या, नाही रिझल्ट आला तर जाऊ की दवाखान्यात. होय वा, न्यायचं का दवाखान्यात ना? हा औ चला मग उठा, तुम्ही उठल्याशिवाय काय होणार नाही. हे असं झोपून दुखणी बरी होत नसते ती. उठा जाऊया दवाखान्यात, चला व आपल्या मागं आधीच आटतं या, चला जाऊन येऊया दवाखान्यातनं. काय नाही नुसतं हा हो, काय उठते तर का चटकीनं बसते तर काय नाही, त्रासच तेवढा व्हायला लागलाय. त्यात त्यांना झालता कामाचा लोड, कामाला गेल्यावर पण कसं झालं ते काय सामान जे असतं ते खाली केले त्यामुळे त्यांना जास्त त्रास व्हायला लागलाय.